नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल बी कॅम्प स्टडीमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीच्या ज्या सहा जाहिराती निघालेल्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आणि त्यामध्ये मित्रांनो आपण त्या जाहिरातीचे जागा, एकूण जागा किती आहे, त्यासाठी शैक्षणिक अर्हता का लागणार आहे, तर मित्रांनो कोणती जाहिरात आहे हे आपण पाहणार आहोत. आणि त्या मित्रांनो जाहिरातीचा फॉर्म भरायची डेट काय आहे, तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि वेगवेगळ्या शैक्षणिक अर्हतेसाठी, वेगवेगळ्या जाहिरातीसाठी मित्रांनो वेगवेगळी शैक्षणिक अर्हता आहे, तर तुम्ही कोणत्या शैक्षणिक अर्हतेमध्ये बसता का तेही मित्रांनो पहा. तर पहा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला मित्रांनो जॉईन करा, तिथे तुम्हाला सर्व जाहिरातींच्या पी डी एफ मिळेल. तर पहा, पहिली जाहिरात आहे महाराष्ट्र उपसंचालकची आहे मित्रांनो ही जाहिरात. तर पहा सविस्तर जाहिरात. महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाकडून प्राप्त मागणीपत्राच्या अनुषंगाने औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालयाच्या आस्थापनेवरील upsanchalak औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य गट अ, तर मित्रांनो क्लास वनचं हे पद आहे. या संवर्गातील पदे भरतीकरिता विहित पद्धतीने ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तर पदसंख्या आहे मित्रांनो पाच, एकूण पाच जागेसाठी जाहिरात निघालेली आहे. आणि येथे तुम्ही पाहू शकता प्रवर्गानुसार मित्रांनो जागा दिलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. एकूण जागा पाच आहेत, येथे प्रवर्गानुसार इथे जागा दिलेल्या आहेत. तर यासाठी मित्रांनो फॉर्म भरायची डेट पहा. तर अर्ज सादर करण्याचा कालावधी दोन जून दोन हजार पंचवीस आहे फर्स्ट डेट, आणि मित्रांनो लास्ट डेट आहे तेवीस जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो तेवीस जूनपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता या जाहिरातीचा. तर यासाठी शैक्षणिक अर्हता पहा पहा काय लागणार आहे. Passes a degree of mechanical or electrical or electronics or instrumentation instrumentation or chemical engineering or chemical technology of a statutory university at least in second class, second class पाहिजे मित्रांनो, or any other equivalent degree recognized by the All India Council or for Technical Education म्हणजेच मित्रांनो A I C T E of the University Grant Commission, तर मित्रांनो यू जी सी. तर मित्रांनो हे शैक्षणिक अर्हता लागणार आहेत यासाठी, या जाहिरातीसाठी हा अनुभवही लागणार आहे. आणि मित्रांनो याची सविस्तर जाहिरात ही आपण कव्हर केलेली आहे, तेथेही तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि मित्रांनो इथे प्राधान्यशील अर्हताही दिलेली आहे. तर मित्रांनो नंतरची जी दुसरी आपली जाहिरात आहे, तर मित्रांनो सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवेची आहे. तर पहा या जाहिरातीमध्ये काय म्हटलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय व विकास दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून प्राप्त मागणीपत्राच्या अनुषंगाने सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ, तर मित्रांनो ही क्लास वनचं पद आहे. या संवर्गातील पदभरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो ह्याच्या एकूण तीनशे अकरा जागा आहेत आणि येथे तुम्ही प्रवर्गानुसार जागा पाहू शकता. अनुसूचित जातीसाठी एक्केचाळीस, अनुसूचित जमातीसाठी वीस. तर मित्रांनो अशा प्रत्येक प्रवर्गानुसार जागा दिलेल्या आहेत. तर तब्बल मित्रांनो तीनशे अकरा जागा आहेत. अतिशय चांगली मित्रांनो ही जाहिरात आहे. तर यासाठी फॉर्म भरायचा डेट पहा.
अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी चालू होणार आहे फॉर्म भरण्याची. आणि मित्रांनो, दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी लास्ट डेट आहे, तर तुम्ही फॉर्म भरू शकता. लास्टची डेट दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस. तर यासाठी शैक्षणिक अर्हता पहा काय लागणार आहे. पशुवैद्य पशुवैद्यकशास्त्रातील स्नातकोत्तर पदवी धारण केलेली असावी असेल आणि तदनंतर तर अनुभव दिलेला येथे एक उपरोक्त अर्हता संपादन केल्यानंतर एखाद्या शासकीय विभागातील किंवा औद्योगिक उपक्रमातील किंवा शासनाने स्थापन केलेली वाणिज्यिक संस्था, स्थानिक प्राधिकरण, महामंडळ, मंडळ यातील पशुसंवर्धनातील किमान पाच वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव लागणार आहे. तर मित्रांनो, क्रमांक दोन वर ही येथे दिलेला आहे. तर या पदावर निवड करण्याच्या कोणत्याही टप्प्यावर आयोगाचे असे मत झाले असेल की मागासवर्गीय उमेदवारांसाठी राखून ठेवलेल्या रिकाम्या जागा भरण्यासाठी पाच वर्षांचा विहित केलेला अनुभव असणारे उमेदवार पुरेशा संख्येने उपलब्ध नसतील तर आयोगास अशा निवडीच्या बाबतीत अनुभवाचा कालावधी चाळीस टक्क्यापर्यंत शिथिल करता येईल. तर येथे मित्रांनो, शैक्षणिक अर्हता व अनुभवाचा कालावधी गणण्याचा दिनांक दिलेला आहे. तर पहा, आपली नंतरची जी जाहिरात आहे तर विमा सहसंचालकची आहे. तर यासाठी मित्रांनो ही आपण जाहिरात आपण कव्हर करणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाकडून प्राप्त मागणी पत्रानुसार विमा संचालनालयाच्या अधीनस्थ विमा सहसंचालक गट अ या संवर्गातील पदभरतीकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर एकूण एक संख्या आहे मित्रांनो, एक जागा आहे आणि तीही मित्रांनो अ राखीव खुल्या प्रवर्गासाठी ही जागा आहे. तर यासाठी पहा फॉर्म भरायची जी डेट आहे वीस मे दोन हजार पंचवीसपासून मित्रांनो फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि नऊ जून दोन हजार पंचवीसपासून पर्यंत मित्रांनो फॉर्म तुम्ही भरू शकता. तर यासाठी शैक्षणिक अर्हता पहा काय लागणार आहे. Passes a degree in arts, science, commerce or law हे मित्रांनो शैक्षणिक अर्हता लागणार आहे. आणि hold fellowship of the Federation of Insurance Institu Institutes or fellowship of the Institute of मित्रांनो येथेही दिलेला आहे. ह्या मित्रांनो इथे ही शैक्षणिक अर्हता असून हीही लागणार आहे. तर अर्हता प्राप्त झाल्याचे प्रमाणपत्र अर्ज सादर करताना सादर करणे आवश्यक आहे. आणि येथे अँडमध्ये दिलेला आहे अनुभव, तर मित्रांनो अनुभवही लागणार आहे या पदासाठी. नंतरची आपली जाहिरात आहे शास्त्रज्ञ. तर मित्रांनो शास्त्रज्ञ पदासाठी पहा, महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाकडून प्राप्त मागणीपत्राच्या अनुषंगाने शास्त्रज्ञ श्रेणी दोन गट अ या संवर्गातील पदभरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो पहा, येथे अर्ज तुम्ही पाहू शकता.
तर येथे पहा पदसंख्या एकूण सहा जागेसाठी ही शास्त्रज्ञ पदाची जाहिरात निघालेली आहे. येथे प्रवर्गानुसार मित्रांनो दिलेली आहे संख्या. तर यासाठी फॉर्म भरायची जी डेट आहे दिनांक दोन जून दोन हजार पंचवीसपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि लास्ट डेट आहे दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, ही लास्ट डेट आहे आणि यासाठी शैक्षणिक अर्हता पहा काय लागणार आहे. Passes master degree in first class in pure science or civil or mechanical engineering or chemical engineering, chemical technology, public health engineering or environmental engineering हे मित्रांनो लागणार आहे शैक्षणिक अर्हता. अनुभवही लागणार आहे यासाठी. तर शासनपत्र पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग क्रमांक, तर हे मित्रांनो याच्यासाठी ही लागणार आहे शैक्षणिक अर्हता. नंतरची आपली जी जाहिरात आहे महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय व शिक्षण व औषधी द्रव्य विभागाकडून प्राप्त मागणी पत्रानुसार सहसंचालक सहसंचालकाचे मित्रांनो जाहिरात आहे. वैद्यक शिक्षण व संशोधन गट अ क्लास वनचे हे पद आहे. या संवर्गातील पदभरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागण्यात येत आहेत. तर यासाठी एकूण एक जागा आहे आणि मित्रांनो यासाठी अनुसूचित जातीसाठी ही जागा आहे. तर यासाठी पहा फॉर्म भरायची डेट. तर मित्रांनो आपण शॉर्टमध्ये पाहत आहोत कारण की मित्रांनो व्हिडिओ खूप लेंदी होऊ शकतो. तर आपल्याला कमी कमी वेळा कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मित्रांनो कव्हर करायचे आहे. तर पहा अर्ज सादर करण्याची जी प्रक्रिया आहे दिनांक दोन जून दोन हजार पंचवीसपासून मित्रांनो फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस पा पर्यंत मित्रांनो लास्ट डेट आहे. तर यासाठी शैक्षणिक अर्हता पहा काय लागणार आहे. Passes the M B B S degree of a statutory university or any other qualification specified in the first schedule or second schedule to the Indian Medical Council Act nineteen fifty six. तर मित्रांनो हे यासाठी शैक्षणिक अर्हता आणि अनुभव लागणार आहे. हा जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की फॉर्म भरा. नंतरची आपली जाहिरात आहे मित्रांनो प्राध्यापक मुख औषधशास्त्र. तर यासाठी तर पहा सविस्तर जाहिरात अशी आहे. बृहन्मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून प्राप्त मागणी मागणीपत्रानुसार महानगरपालिकेच्या अखत्यारीतील नायर रुग्णालय दंत महाविद्यालयातील प्राध्यापक मुख औषधशास्त्र रोगनिदान व क्ष किरणशास्त्र विभाग गट अ गट अ चं मित्रांनो पद आहे. या संवर्गातील पदभरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागण्यात येत आहेत. तर यासाठी एकूण एक जागा आहे आणि ही मित्रांनो एक जागा अ राखीव खुल्या प्रवर्गासाठी आहे. तर यासाठी फॉर्म भरायची जी डेट आहे दोन जून दोन हजार पंचवीस आणि लास्ट डेट आहे दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो यासाठी शैक्षणिक अर्हता पहा. A bachelor's degree in dental surgeon surgery from an Indian university with masters in dental surgery diplomate of a national national board recognized by the government of India of the Recommendation of the council. तर मित्रांनो, ही शैक्षणिक अर्हता आणि यासाठी हा अनुभव लागणार आहे. तर मित्रांनो, अतिशय चांगल्या या सहा जाहिराती आहेत. प्रत्येक जाहिरातीसाठी वेगवेगळ्या मित्रांनो शैक्षणिक अर्हता आहे. जर तुम्ही मित्रांनो या शैक्षणिक अर्हतेमध्ये बसत असाल तर नक्की फॉर्म भरा. आणि मित्रांनो, सरळ सेवेचे जाहिराती आणि मित्रांनो प्रत्येक एम पी एस सीच्या जाहिराती आपण कव्हर करत असतो, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, म्हणजे तिथे तुम्हाला सर्व पी डी एफ भेटेल. धन्यवाद.